खूनाच्या गुन्ह्यातील एक वर्षांपासून फरार असलेला आरोपी रोहित थापा पुणे येथून अंबड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत 9 मे 2024ला रात्री धारदार शस्त्राने रितेश माथे याच्यावर किरकोळ कारणातून हल्ला करण्यात आला. उपचारादरम्यान रितेश माथे याचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्यात इतर आरोपींना अटक झाली, मात्र या गुन्ह्यातील रोहित थापा हा गुन्हा घडल्यापासून फरार होता आणि त्याचा शोध घेत असताना अंबड गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी आरोपी रोहित थापा याच्या नातेवाईकांची माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे रोहित थापा पुणे येथे असल्याची माहिती प्राप्त करून अंबड गुन्हे शोध पथकाने पुणे येथे सापळा रचून रोहित थापा यास ताब्यात घेतले. पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, महिला पोलीस आमदार सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.